मीटिंगमध्ये जर आम्हाला बोलवण्यात आलं तर त्यांच्या पुढे आपल्या शाळेचा घवघवीत यश प्राप्त करून
शिक्षण आहे विद्यार्थ्याचा ध्यास व श्वास. शिक्षण आहे विद्यार्थ्याचा ध्यास व श्वास. बटन दाबा बिंदास्त फक्त कंपास. बटन दाबा बिंदास्त फक्त कंपास.
मोबाईलमध्ये आपण EVM machine app घेतलेला आहे आणि EVM machine जसं काम करतं त्या पद्धतीनेच हे ॲपसुद्धा काम करणार. या ठिकाणी आपण कॅन्डिडेट सेट केलेले आहे. कॅन्डिडेटची नावं, जे उमेदवार उभारले आहेत त्यांची नावं आपण यामध्ये टाकलेली आहेत. यानंतर आपण पहिल्यांदा क्लिअर करून बॅलेट दिल्यानंतर तो विद्यार्थी कॅन्डिडेटला मतदान करण्यासाठी तयार होतो. त्यांना मतदान केल्यानंतर बीप असा आवाज येणार आहे आणि त्याचं मतदान पूर्ण होणार आहे. दुसरा कॅन्डिडेट आल्यानंतर बॅलेट द्यावं लागणार आहे. बॅलेट
इतिवृत्त तयार करा. टोटल सगळं म्हणजे काय केमिकल्स.
किती टक्के काय काय झालं?
आम्ही एका गेटमधून आत गेलो व तिथे पहिल्या अधिकाऱ्याने आमचे आधार कार्ड, ओळखपत्र चेक केली. नंतर आमच्या लिस्टच्या नावानुसार आमची सही घेतली. तिसऱ्या अधिकाऱ्याने आमच्या बोटांवर सही लावली.
मतदार होतो. आम्हाला मतदान कसे करायचे व EVM मशीनवरती मतदान कसे करायचे हे पूर्ण.
6 मतांनी निवडून आलेले आहे आदित्य सर. हार्दिक हार्दिक अभिनंदन. सगळ्या मित्रांनी टाळ्या वाजवणे.
माझे नाव मी दीपक राऊत. मी आता दहावीचा उमेदवार. माझे चिन्ह होतं बेंच. मला बहुमताने विजयी केल्यास मी तुमचा सर्वप्रथम ऋणी आहे.
नमस्कार, माझे नाव आहे संग्राम ज्योतिराव मोहिते. मी गुरुकुलमधला सातवी सेमीचा विद्यार्थी. आमच्या शाळेने निवडणूक हा उपक्रम राबवला होता. त्यामध्ये मी मुख्याध्यापक नियुक्तमध्ये आलो.
नमस्कार, मी वेदांत उमेश चव्हाण, आदर्श गुरुकुल विद्यालय व ज्युनियर कॉलेज पेठ वडगावचा इयत्ता 10वी सेमी बचा विद्यार्थी. आमच्या शाळेत गेल्या शुक्रवारीच सार्वत्रिक बाल संसद निवडणूक झाली होती, त्यात मी आमच्या वर्गातून एक उमेदवार म्हणून उभा होतो. तर माझ्या सर्व वर्गमित्रांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला या बालमंत्रिमंडळामध्ये येण्याची संधी दिली. याबाबत मी सर्वप्रथम सर्वांचे आभार मानतो. खरं तर ज्यावेळी आमच्या शाळेत निवडणूक पार पडली त्यावेळी आम्ही सर्वच जण उत्सुक होतो की कोणाचं नाव पडेल आणि उत्सुकता एवढी शिगेला पोचली होती की कुणालाच माहीत नव्हतं की कुणाचं नाव येईल. शेवटी ज्यावेळी निकाल वाचन झालं आणि त्यात माझं नाव घेतलं त्यावेळी मला खूप आनंद झाला. इतका आनंद झाला की माझा आनंद हा गगनात मावेनासा झाला होता. खरं तर मित्र हो, आमच्या शाळेने हा एक खूप चांगला उपक्रम केला आहे, कारण आत्ताच्या वयात म्हणजे जी मुले आहेत, विद्यार्थी दशेत आहेत, त्यांना लोकशाहीबद्दल जास्त काही माहीत नाही, तरी त्यांच्या या लहान वयात असताना सुद्धा आपण त्यांना लोकशाहीची ओळख करून देत आहोत. याबाबत मी सर्वप्रथम शाळेतसुद्धा खूप आभार मानतो. धन्यवाद.